सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, उद्या सहा सप्टेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार, उद्या देखील हवामान खात्याने राज्यातील काही भागांना भयंकर पावसाचा इशारा दिला आहे. तर राज्यातील असेही काही जिल्हे असतील, या जिल्ह्यांमध्ये उद्याच्या दरम्यान फक्त ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. जाणून घेऊयात सर्वच भागांची सविस्तर अपडेट. पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्याच्या दरम्यान सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. त्यासोबतच कोकणात देखील वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली तसेच वसई विरारच्या परिसरामध्ये मोठी अतिवृष्टी उद्या झालेली असेल. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात मात्र काही भागांना हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्या सायंकाळी झालेला पाहायला मिळू शकतो. मात्र सोलापूरच्या काही भागात मोठी अतिवृष्टी होऊ शकते असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. इकडे मराठवाडा आणि विदर्भात पाहिले असता विशेष करून मराठवाड्यामध्ये उद्या जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस मराठवाड्यात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भात पाहिले असता विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये उद्या दुपारनंतर वातावरणात मोठा बदल होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागांमध्ये उद्या झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.